दादा, एक उपऱ्या शब्दाची एक पोस्ट लय व्हायरल होती, त्याच्याबद्दल थोडं.
माझं माझ्यावर तुम्ही पाच वर्ष येऊन टीका करणार आणि एखादा शब्द मी वापरला तो संसदीय शब्द आहे, तो योग्य आहे आणि संसदीय पद्धतीनं मी दिलेलं उत्तर आहे. त्याच्यामध्ये या मतदारसंघात ज्यांनी योगदान दिले त्यांनी माझ्यावर टीका करायला पाहिजे, पण कुणीतरी बाहेरून येईल आणि या मतदारसंघातले कुठलेही प्रश्न माहीत नसताना ती टीका करेल ही काही योग्य नाही, ही माझी त्यामागची भूमिका होती.
त्याच शब्दावरून त्या शब्दावरून आता रमेश थोरात असं म्हणतात की आम्ही राहुल कुल यांना घेराव घालणार आहे कार्यकर्त्यांमध्ये.
काल निलेश
नाही, घालावं, त्यांची मी स्वागत करेल, काही अडचण नाही.
काल निलेश लंके बोलताना म्हणले की आम्हाला इतर तालुक्यात बी मान मिळतो, लोक जमतात आमच्या पाठीमागे, पण ह्यांना ह्यांच्या तालुक्यापुरतेच लोक ओळखतात.
नाही, ते मला मान्य आहे, म्हणजे त्यांची खूप प्रगती केली त्यांनी, त्याचा आनंद आहे. त्यांनी इतकी प्रगती केली की त्यांना ज्यांनी तिकीट द्याय, ते जे सांगतात ना, जे त्यांनी मला रमेश थोरातांनी मला तिकीट दिलं, तर त्यांनी केली प्रगती, ते लोकसभा लढले. पण आता परिस्थिती अशी की ज्यांना ह्यांनी तिकीट दिलं त्यांना तिकीट मागण्याची वेळ ह्यांना दौंड तालुक्यातल्या नेत्यांना आली, ही त्यांची प्रगती आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्या काय आहे ते.
रमेश थोरात यांनी
निलेश लंके असं म्हटले की कालच्या सभेमध्ये की तालुका सोडला, मतदारसंघातला सोडला तर तुम्हाला कोण नमस्कार पण घालत नाही. आम्ही चोवीस तास लोकांचं प्रतिनिधित्व करतो. बाहेर देशात कुठेही गेलो तर ते तीनशे लोक आमच्या पाठीमागे असतात.
नाही, त्यांच्या कर्तृत्व मोठं आहे, परंतु माझ्या मला कोण नमस्कार करतं आणि नाही करतं हे ते दखल घेत आहेत याचासुद्धा मला आनंद आहे. आणि मला कोण नमस्कार करतं ह्याची त्यांनी चिंता करू नये, मी चिंता करण्यासाठी आहे. आणि राजकारणामध्ये काय करावं आणि काय करू नये हे निलेश लंकेने मला सांगावं, एवढं ते राजकारणात जुने नाही, तेवढं त्यांना अनुभवही नाही. पण कसं करते माणसाने आपले काय बोलावं, त्याचे काय नाही बोलावं याचे भान ठेवलं पाहिजे, त्यांनी ते ठेवावं एवढीच माझी त्यांना विनंती राहील.
अहंकाराचा शेवट एकच करायचा असतो.
आता अहंकार हा शब्द त्यांनी कुणाला वापरला, कशासाठी वापरला, त्याचे संदर्भ दिले तर मला त्यांच्याशी बोलता येईल.
मी नगरचा अहंकार ते मोडीत काढलेला आहे, आता इथला पण अहंकार मोडीत काढला.
नाही, त्यांनी आता पूर्ण राज्यामध्ये सगळ्यांचा अहंकार शोधून काढला असेल आणि त्याच्या संदर्भात ते राज्यभर फिरत असतील तर त्यांनी त्यांचा कार्यक्रम करावा, आम्ही आमचा कार्यक्रम पार पाडू. ते तेवीस तारखेला कळेल.
रमेश थोरात यांनी आव्हान स्वीकारले समोर समोर त्या स्थळ कुठं असावं?
तुम्हीच निवडाल ते. तुमच्या पत्रकारांना तुम्ही सांगितले, पत्रकारांनी पुढाकार घ्यावा, साक्षीदार ठेवावं, जज म्हणून काम करावं हे सांगितलेलं. तुम्ही सांगाल ते स्थळ आणि सांगाल ते वेळ, काही अडचण नाही आपल्याला.
तालुक्यात साधारणतः असं पाहिलं जातं की एखादा एखादा शब्द जरी वापरला गेला तर तुमच्या शब्दाबाबत गावगाव केला जातो. मात्र तुम्हाला ज्यावेळेस आरोतुरीवर बोललं जातं, अण्णांच्या बाबत बदनामी केली जाते, का याला लय माज आला, याला मस्ती आली, याची जिरवायची असंही बोललं जातं, तरीही तुम्ही कुठेतरी सुसंस्कृतपणा दाखवता असं सांगितलं जातं. एक कितपत म्हणजे.
काही ज्याला काही काम नाही त्याला काहीही बोलायला वेळ असतो.
मला मात्र माझा जॉब माहीत आहे, मी काय करायचं, कोणत्या दिशेनं जायचं, आणि मला ज्यांनी जबाबदारी दिली त्या जबाबदार लोकांनी जर मला प्रश्न विचारला त्याची योग्य वेळी उत्तरं दिलेली आहेत. परंतु कोणत्या प्रश्नाला उत्तर द्यावं आणि कोणत्याला देऊ नये याचीसुद्धा एक भान मी नेहमी ठेवलेलं आहे. बऱ्याच लोकांना कामधंदा उद्योग नसल्यामुळे ते प्रश्न विचारत राहतात. मला मात्र पूर्ण वेळ लोकांची सेवा करण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे माझं उत्तर कोणत्या प्रश्नाला असावं ही मी ठरवतो. म्हणजे माननीय संजय राऊत यांनी सुद्धा माझ्यावर आरोप केले, तर मुंबईला पहिल्यांदा आरोप झाले त्या दिवशीच मी उत्तर दिलं आणि दुसऱ्यांदा उत्तर ते दौंडला माझ्या मतदारसंघात आल्यानंतर मी सगळी उत्तरं दिली. माझ्याकडे सगळे प्रश्नाची उत्तरं आहेत, परंतु ते कधी द्यावी आणि कुणासमोर द्यावी आणि कोणत्या वेळेला द्यावी ह्याचं भान ठेवल्यामुळे मी अनावश्यक प्रश्नाला उत्तर देत नाही, कारण की बऱ्याच लोकांना इथं या तालुक्यातले लोक गंभीर घेत नाही मला माहीत आहे. आणि किती आरडाओरडा केला तरी या मतदारसंघानं कधीही त्यांना गंभीरपणे घेतलेलं नसल्यामुळे मी पण त्यांना फार गंभीरपणे घेण्याची गरज नाही.
विकासापासून मुद्द्यांपासून बाजूला जाऊन अ, असे शब्द का- वापर म्हणजे त्याचा वापर केला जातोय का निवडणुकीच्या
मी सांगितलं ना की ज्यावेळेस आपली ही निवडणूक ही विधानसभेची निवडणूक आहे, कुणी चांगलं काम केलं आणि कुणाच्यामध्ये चांगले काम करायची क्षमता हे ठरवणारी निवडणूक आहे, त्याच्या आधारावर ही निवडणूक व्हायला पाहिजे. त्या निकषावर ते टिकत नाही त्यांनाही माहीत आहे. त्यामुळे किती पक्ष बदलून कुठे कुठे जाऊन ते कोणत्या कोणाच्या पाया पडून कसं तिकीट मिळवलं हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे शेवटी काही मांडता येत नाही. त्यावेळेस लोकांच्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण करून लोकांचं कन्फ्युजन करण्याचा प्रयत्न राहतो. परंतु मतदारांनी निर्णय घेतलेला आहे, तो वीस तारखेला ते निर्णय त्याची अंमलबजावणी करील आणि तेवीसला त्याचं चित्र दिसेल. आणि हे जे टीका होतात त्याचं काय उत्तर आहे ते मतदार त्यांना देतील. हा मतदारसंघ अतिशय सुसंस्कृत मतदारसंघ आहे. शिवराळपणे बोललेलं इथं आवडत नाही हे मला माहीत आहे. मी मागचे तेवीस वर्ष काम करताना मी कधीही कुणावर शिवराळपणाने बोललेलो नाही आणि ज्या ज्यावेळी माझ्या विरोधात कोणी शिवराळपणे बोललं त्याचा फायदाच मला राजकारणात होतो. तो यावेळी पण मला या सगळ्यांचा मी नंतर आभार मानेल की इतकं वाकडं तिकडं बोलल्यामुळे लोक त्याचं उत्तर मतदारांतून देतील.
तुमचे <clears throat> विरोधी उमेदवार अं, काल सभेत असं म्हणले रमेश आप्पा की द- एकीकडे असते असं म्हणतायत की दौंड तालुक्याचा विकास झाला नाही आणि काल सभेत असं म्हणले की तालुका दहा गेल्या दहा वर्षात सुधारलाय, तुम्ही सुजलाम सुफलाम झालाय.
सुजलाम सुफलाम. सुजलाम सुफलाम.
या विधानाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, काल मी ते समजलं मला की ते सुजलाम सुफलाम तालुका हे म्हणले, परंतु त्याच्यामध्ये मागच्या दहा वर्षामध्ये जे आपण काम केलं, रस्ते, शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, विजेची पायाभूत व्यवस्था, आणि मी काही अगदी मगाशी उल्लेख राहिला परंतु दौंडला तालुक्याला आणि पुण्याला जोडणारा जवळपास सहा हजार कोटीच्या उड्डाणपुलासंदर्भात मी गडकरी साहेब, देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांच्याशी सातत्याने संपर्कात आहे. तेही काम आपण मोठं मार्गी लावतोय आणि त्यामुळे तालुका सुजलाम सुफलाम आहे हे मान्य करताना त्या अप्रत्यक्षपणे माझं त्याच्यामधलं योगदान त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे मी त्यांचे आभार मानले पाहिजे.